नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सर्वांचं आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आपण सध्या आहे आपल्या डाळिंबाच्या शेतामध्ये आणि आज आपण लावली आहेत डाळिंबाची रोपे. तुम्हाला पहा तुम्ही कशा प्रकारे रोपं लावलेत बघा डाळिंबाची. रोप लावलं आणि लगेच ड्रिपने त्याला पाणी दिलंय मित्रांनो. काय विषय, आपण स्टार्टिंगला जेव्हा झाडं लावली होती तेव्हा त्याच्या बुडामध्ये आपण थायमीट टाकलं नव्हतं. तर त्या थायमीट न टाकल्यामुळे साधारण आपली सत्तर सत्तर झाडं आपली गेली, सत्तर झाडं गेली. आताच तुम्हाला सांगतो, माझी बाग जवळजवळ दोन तीन वर्ष झालं मी फळ घेतो या बागेचं. सत्तर झाडाचं नुकसान म्हणजे जवळजवळ दरवर्षी सत्तर, सात एक सात दोन चौदा, सत्तर एक एकवीस, दोन लाख दहा हजार रुपयाचं जवळपास आपलं इथून मागं नुकसान झालं. तर ते नुकसान भरून काढण्यासाठी आपण यंदा लागवड केली आहे डाळिंबाची. आणि मी प्रत्येक व्हिडिओमधून तर सांगतच असतो मी की डाळिंब लावायच्या, डाळिंब लावायच्यात. तर आता पलीकडे तिकडे नियोजन चाललेच आहे, जाऊ आपण तिकडे थोड्या वेळाने. तर तत्पूर्वी तुम्ही बघा कसं काय फुटलं डाळिंब, बघा कळी कसं आहे दिसते का बघा तुम्ही, कसं सेट झालंय काय झालंय. बऱ्यापैकी साधारण शंभर प्लस माल लागलाय सध्या आपल्या बागेवरती. आताच नुकतेच फुटायला लागलंय, अजून दहा पंधरा दिवसामुळे तर अख्खी बाग अशी नुसती लाल लाल होऊन जाईल. बघा बघा ही आज लावलेत नवीन झाडं, नीट दिसत नाहीत. हा बघा आज लावलंय. आणि विषय काय असतो मित्रांनो माहिती आहे का, डाळिंबाची लागवड करण्याच्या पूर्वी डाळिंब योग्य दुकानदाराकडून घेणं खूप गरजेचं असतं. तर मी काय केलं माहिती आहे मित्रांनो, आमच्या शेजारीच एक आमच्या म्हणजे शेजारीचीच बाग आहे, बाग बी शेजारी आणि राहायला बी शेजारी आहे, त्यांच्याकडूनच रोपं घेतली. कारण आपण बाहेरून नर्सरीमधनं जर रोपं आणली तर ते खराब असण्याची खूप शक्यता असते. तुमच्या विश्वासू माणसाकडूनच तुम्ही डाळिंबाची रोपं घेतली पाहिजे. जर तुम्ही नुसत्या नर्सरीच्या नावावर रोपं रोपं आणायला गेला आणि रोपं घेतली, तुमचा कार्यक्रम परफेक्ट झाला लगेच. म्हणजे कसं, रोपाला जर लहानपणी जर तेले असला तर तुम्ही मोठं झाल्यानंतर किती औषध सोडा, किती काय करा, कसले डॉक्टर लावा, तरी पण ती झाड ती तेल्याने जाणारच. त्यामुळं रोपं घेतानाच काळजी घेतली पाहिजे मित्रांनो. त्यासाठी आपण काय केलं, आपल्या ओळखीच्या माणसाकडूनच रोपं घेतलेली आहेत आणि बऱ्यापैकी ह्याची सेटिंग झालेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि पलीकडं आपण सारखं सांगतच असतो की बाग लावायची बाग लावायची, तर ती काम बी आता आघाडीवर चाललेलं आहे. हे बघा नांगरेट वगैरे करून पडले. आता इथं रोटर वगैरे मारायचा आहे इकडल्या बागामध्ये, रोटर वगैरे मारून घ्यायचा आहे. आणि रोटर मारून झाला की मग लागवड करायची. पलीकडे रोपांची अजून तुम्हाला दाखवतो, बैलगाडीत रोपं आणलेले मी. तिकडं बांधाचं काम चाललं आहे पलीकडे, पलीकडल्या बागायतदारांनी बांध नीट करायचं ठरवलंय. पण चांगलं आहे, काही विषय नाही, भांडणं नाही, तंडणं नाही, प्रेमाने समजा चाललंय. अशी शेजारी पाहिजे बघा.
भांडणं त्यांना नसले पाहिजे. काय काय सोबत घेऊन जायचं मित्रांनो आपल्याला. दादा गेले आपले, चार पाच दिवस झालं, काय नेलं दादांनी? माणूस आहे तोपर्यंत आहे, एकदा गेल्यानंतर काय तो सोबत नेत नाही मित्रांनो. तर चला तुम्हाला मी रोपं दाखवतो. अशी एक सत्तर एक रोपं लावलेत आणि बाकीचे जवळजवळ दोन अडीचशे रोपं अजून आपले या ठिकाणी शिल्लक आहेत. आणि अजून आपण आणणार आहेत साधारण साडेसहाशे सातशे रोपं आपल्याला लागणार आहेत. अजून माझ्या मते एक एकरभर रान असेल ते पलीकडलं, तेवढ्यामध्ये आपल्याला रोपं लावायचे आहेत. हे बघा, एवढी रोपे शिल्लक आहेत सध्या खाल्ल्या लागवडीसाठी. तर चला भेटू आपण एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना माझा बाय बाय, नमस्कार, राम राम. आता जातो घरी, जेवायची सुट्टी झाली दुपारची.